सकाळचे नऊ वाजून गेले होते. प्रियंका, अगं प्रियंका, चहा झाला की नाही? यांना गोळ्या घ्यायच्या आहेत. किती उशीर झाला? कांताताई त्यांच्या सुनेला विचारत होत्या. आई, अहो चहा पावडर संपली आहे. थोडीच होती, मग यांना कामासाठी बाहेर जायचं होतं म्हणून यांना चहा करून दिला. प्रियंकाने उत्तर दिले. अगं संपली म्हणजे काय? घरात आजारी माणूस आहे, चहा सारखा लागतो, मग तू लक्ष का नाही ठेवलं? जा आता पटकन घेऊन ये, उशीर झाला आहे खूप. कांताताई म्हणाल्या. आई, अहो माझ्याकडे पैसे नाहीये. तुम्हाला तर माहिती आहे ना, बिझनेसमध्ये लॉस झाला आहे. कर्जाचे हप्ते थकले आहेत, त्यामुळे या महिन्यात सामान भरलं नाही. जे आहे त्याच्यातच भागावं लागणार आहे. प्रियंकाने सांगितलं. अगं घरात आजारी माणूस आहे, यांचं खाणंपिणं वेळेत नको का व्हायला? आणि कर्ज काही आमच्यामुळे झालं आहे का? लॉस सुधीरच्या अतिहव्यासामुळे झाला आहे. या सगळ्यांची शिक्षा आम्ही या वयात भोगायची का? आणि चहा पावडर आणायला तुझ्याकडे वीस तीस रुपये देखील नाहीत. कांताताई आता चिडल्या होत्या. आई, आता अडचणीच्या वेळी थोडं ॲडजस्ट करायला शिका. एक दिवस चहा नाही प्यायला तर काही अडत नाही. असं म्हणत प्रियंका रागाने तिच्या खोलीत निघून गेली. कांताताई तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे अवाक होऊन बघत बसल्या. या घरात काडीची किंमत नाही उरली. पैसा म्हणजे सर्वस्व नसतं. नात्यांचे मोल कधी जाणणार ही मुलं? असं म्हणत त्या खोलीत गेल्या. त्यांच्या कपाटातून एक बटवा काढला. त्यात ताईंनी अडचणीच्या वेळेसाठी थोडे पैसे ठेवले होते. त्यातील काही पैसे घेऊन स्वतः जाऊन त्या सामान घेऊन आल्या. आल्यावर त्यांनी रामरावांसाठी चहा केला, नाश्ता बनवला आणि त्या चहा पोहे घेऊन खोलीत गेल्या. रामरावांना भूक तर लागली होती. ते खोलीत निपचित पडून होते. परिस्थितीपुढे हतबल झाले होते. त्यांनी कांताताईच्या डोळ्यातील भाव ओळखले आणि अपराधी असल्याप्रमाणे त्यांची नजर झुकवली. हे घ्या, खाऊन घ्या. चला, गोळ्या घ्यायच्या आहेत. आता यापुढे एक गोष्ट लक्षात ठेवा. म्हातारपणी एकमेकांच्या साथीने आयुष्य काढायचे आहे. मुलाच्या आणि सुनेच्या आधाराची काही गरज नाही आपल्याला. कांताताई चिडून बोलल्या. माफ कर मला, मी तुझा अपराधी आहे. कदाचित तुझं ऐकलं असतं तर आज ही वेळ आली नसती. या वयात हे सगळं बघावं लागलं नसतं. रामराव म्हणाले. तुम्हालाच वंशाचा दिवा पाहिजे होता ना? भोगा आता. काय दिवे लावतोय तुमचा मुलगा बघा. कांताताई चिडून मंदिरात निघून गेल्या. रामराव चहापाणी करून शांतपणे डोळे मिटून त्यांच्या खोलीत पडून राहिले आणि भूतकाळातील घटनांचा चित्रपट त्यांच्या मनात सुरू झाला. साधारण चाळीस वर्षापूर्वी रामराव जोशी खिशात अवघे दहा रुपये घेऊन साताऱ्याला आले होते. काय करायचे, कुठे जायचं काही माहीत नव्हते, पण स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा एवढं मनात पक्कं होतं. लोकांच्या दुकानात काम करून, वेळी उपाशी झोपून थोडेफार पैसे साठवून त्यांनी कपड्याचं दुकान चालू केलं आणि बघता बघता जोशी साडी सेंटर साताऱ्यातील सुप्रसिद्ध साडीचे दुकान बनले. नंतर त्यांचे लग्न झाले. रामरावांच्या हट्टापायी कांताताईंच्या पोटात दोन मुली मारून तिसरा वंशाचा दिवा म्हणजेच सुधीर झाला. सगळं कसं चांगलं सुरू होतं. सुधीर रामरावांचा लाडका एकुलता एक मुलगा होता. त्यामुळे रामरावांनी हर एक सुख त्याच्या पायाशी आणून ठेवले होते. सुधीरला प्रत्येक गोष्ट आयती मिळाल्याने त्याला कष्ट करायची सवयच नव्हती मुळी. कांताताईंनी रामरावांना खूप समजावले की पोराला कष्ट करू द्या, स्वतःच्या पायावर उभे राहू द्या. पण रामराव काही ऐकले नाही. सगळं कमवलं आहे ते मुलासाठी अशी त्यांची विचारसरणी होती. सुधीरला नको त्या गोष्टीचे नाद लागले. जुगारापायी आणि कमी दिवसात जास्त पैसे कमवण्याच्या नादात त्याने जमिनी, दुकान सगळे गहाण ठेवले. कर्जाचा डोंगरच रचला. रामराव तर अगदी परवापर्यंत मुलाच्या संसाराचा गाडा ओढत होते. त्याचे कर्जाचे हप्ते भरणे, घरात सामान भरणे सगळं करत होते. पण अचानक त्यांना कॅन्सरने ग्रासले. ते अंथरुणाला खिळले आणि मग सुधीरवर घराची जबाबदारी आली. पण कधी कष्टाची सवय नसल्याने तो होतं ते सगळं गमावून बसला. कर्जबाजारी होऊन दुकानसुद्धा विकून बसला आणि आता फक्त रामरावांकडे होतं ते फक्त आणि फक्त त्यांचं हक्काचं घर. बास. भूतकाळातील गोष्टींमुळे रामरावांच्या डोळ्यात अश्रू आले. पण आता खूप उशीर झाला होता. वेळीच त्यांनी कांताताईचं ऐकून सुधीरवर लगाम घातला असता तर आज परिस्थिती वेगळी असती. पण आता पश्चाताप करण्याशिवाय काहीच उरलं नव्हतं. दाराच्या आवाजाने रामराव भानावर आले. बघतात तर का सुधीर त्यांच्या खोलीत आला होता. रामरावांच्या डोळ्यात अश्रू पाहून त्याने विचारले, बाबा काय झाले? मी खूप त्रास दिला आहे ना तुम्हाला? म्हणून आज मी तुमच्यासाठी एक चांगली गोष्ट करणार आहे. रामरावांनी आशाळभूत नजरेने त्याच्याकडे पाहिले. हे बघा बाबा, तुमचा आणि आईचा आरोग्य विमा काढला आहे. तुमची या कागदपत्रावर सही पाहिजे, सुधीर बोलला. सुधीरचे बोलणे ऐकून रामरावांना बरं वाटले. ते उठून बसले. आजारपणामुळे त्यांना अशक्तपणा आला होता. बोलायची ताकद नव्हती त्यांच्यात आणि त्यांची दोन्ही डोळ्यांची दृष्टीसुद्धा कमी झाली होती. त्यांनी हाताने खूण करून ती कागदपत्रे सुधीरकडून मागून घेतली. पण कमी दिसत असल्याने त्यांना ती काही वाचता आली नाही.
त्यांनी थरथरता हात मायेने सुधीरच्या गालावरून मायेने फिरवला. सुधीरने त्यांच्या हातात पेन दिले. तितक्यात कांताताई मंदिरात जाऊन आल्या. त्या खोलीत आल्या आणि सुधीरला रामरावांच्या शेजारी पाहून त्यांना आश्चर्य वाटले. इतक्या दिवसात वडिलांची साधी चौकशी पण न केलेला मुलगा आज चक्क येऊन त्यांच्या पुढ्यात बसला होता. सुधीर, तू आज बाबांच्या खोलीत कसा काय? कांताताईंनी विचारले. अगं आई, काही नाही, ते जरा काम होतं म्हणून आलो होतो. असू दे, नंतर येतो, असं म्हणत सुधीर कावराबावरा होऊन तिथून उठू लागला. त्याच्या चेहऱ्याकडे बघून ताईंना जरा संशय आला. काय काम होतं आणि तुझ्या हातात काय आहे? ताईंनी विचारले. अगं बघ, माझा मुलगा किती काळजी त्याला आपली. त्याने विमा काढलाय आपला, रामराव थरथरत्या आवाजात म्हणाले. होय, बरं, बघू बरं. मग असं मला बघून लगेच निघालास का? दाखव जरा ते कागद, ताई सुधीरला बोलल्या. अगं असू दे आई, मी उद्या वगैरे घेईन सही. बाबांना आराम करू दे, असं बोलत सुधीर तिथून निघू लागला. तेवढ्यात ताईंनी त्याच्या हातातील कागद हिसकावून घेतला आणि त्या वाचू लागल्या. अगं आई, अगं दे तो कागद, सुधीर बोलला. पण ताईंनी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही आणि त्या वाचू लागल्या. वाचून झाल्यावर ताईंनी एक कटाक्ष सुधीरकडे टाकला आणि जाऊन त्याच्या श्रीमुखात लगावली. लाज वाटत नाही तुला? बाबांना अजून किती फसवणार आहेस? विम्याचे कागद सांगून हे घर तुझ्या नावावर करायचे कागदपत्र करून आणलेस. बापाचं मृत्यूपत्र तयार करून आणलंस. अरे तुझ्यासारख्या मुलाची आई होण्यापेक्षा मी वांजोटी राहिली असते तर बरं झालं असतं. अरे म्हातारपणी हे काय दिवस दाखवलेस आम्हाला? अजून काय केलं पाहिजे तुझ्यासाठी? फक्त हे घर राहिलं आहे, बाकी सगळं तर तू विकून मोकळा झालास. लाज नाही वाटली तुला वडिलांना फसवताना? कांताताई आता चांगल्याच चिडल्या होत्या. आई, अगं मी इतकं अडचणीत आहे. इथे खायचे प्यायचे हाल चालले आहेत आणि तुमचा जीव या घरात अडकला आहे. मला संकटात साथ देणं, त्यातून वर काढणं ही तुमची जबाबदारी नाही का? सुधीर आता आवाज चढवून बोलत होता. त्याचा आवाज ऐकून प्रियंका, त्याची बायको सुद्धा तिथे आली. तू अडचणीत आहेस तर ते काय आमच्यामुळे? तुझ्या कर्माची फळं भोगत आहेस. आम्हाला आमचं कर्तव्य शिकवतोयस आणि तुझं म्हाताऱ्या आईवडिलांप्रती काही कर्तव्य नाही का रे? सगळं आम्ही आमच्या जीवावर करतोय. यांचा इलाजसुद्धा माझे दागिने मोडून करतोय. एका रुपयासाठी तुझ्यावर अवलंबून नाही आम्ही. अजून काय केलं पाहिजे? हे घर मोठ्या कष्टाने उभं केलं आहे आम्ही. तुला काय कळणार रे कष्टाची किंमत? तुला सगळं आयतं मिळालं आहे ना? कांताताईंचा पारा चढला होता. आई, अहो पुढे मागे दुसरं घर करता येईल. आत्ता हे विकून भाड्याने राहू कुठेतरी. यांच्या डोक्यावरचं कर्ज तरी जाईल. कांताताईंची सून बोलली. आम्ही या वयात भाड्याच्या घरात राहणार नाही. तुम्हाला काय करायचं ते करा. ताई बोलल्या. मग आम्ही वेगळं राहतो. तुमचं स्वयंपाक पाणी मला जमणार नाही. आम्ही दोघे काहीही करून खाऊ. प्रियंका म्हणाली. खुशाल वेगळे राहा. सून म्हणून तुझ्याकडून आता माझी काही अपेक्षा नाही. नका खायला घालू आम्हा म्हाताऱ्यांना. बास आता पुरे झालं. जा इथून. यांना आराम करू दे. कांताताई म्हणाल्या. सुधीर आणि प्रियंका पाय आपटत खोलीच्या बाहेर निघून गेले. ताईंनी खोलीचे दार लावले आणि डोक्याला हात लावून रडत बसल्या. रामराव हतबल होऊन अंथरुणावर निपचित पडून राहिले. आज थोडाफार मुलावर विश्वास उरला होता त्याला तडा गेला होता. रामराव तर प्रचंड धक्क्यात होते. असेच काही दिवस गेले. सुधीर आणि प्रियंकाने कांताताई आणि रामरावांसोबत अबोला धरला होता. ते घर सोडून कुठेही गेले नव्हते, कारण त्यांना माहीत होतं इथे राहण्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा पर्याय नव्हता. एका संध्याकाळी कांताताईंनी सुधीर आणि प्रियंकाला बोलावून घेतले. आम्ही दोघांनी मिळून काही निर्णय घेतला आहे. तो तुम्हाला सांगायचा आहे. ताई बोलल्या. सुधीर आणि प्रियंकाला वाटले आई वडील घर विकायला तयार झाले असावेत. ते मनोमन खुश झाले. आम्ही आमच्या पश्चात हे घर एका अनाथ आश्रमाला दान करणार आहोत. तुला आमच्या प्रॉपर्टीमधून आम्ही बेदखल करत आहोत. ही तुझ्या वडिलांनी कमावलेली प्रॉपर्टी आहे. त्यामुळे याचं पुढे काय करायचं हा पूर्णपणे त्यांचा निर्णय आहे. तुम्हा दोघांना एक आठवड्याचा कालावधी देत आहोत. हे घर सोडून तुम्हाला जावं लागेल. तसे सगळे कागदपत्र आम्ही केले आहेत. ताई शांतपणे बोलत होत्या. काय? असं कसं तुम्ही वागू शकता? मला रस्त्यावर काढलं तुम्ही. मी कोर्टाची पायरी चढणार. आता बास. मला माझा हक्क मिळाला पाहिजे. तुम्ही हे घर कुणाला दान करू शकत नाही. सुधीर संतापून म्हणाला. हो, खुशाल कोर्टाची पायरी चढ. रामराव सगळं बळ एकवटून बोलले. बाबा, काय बोलत आहात तुम्ही? माझ्या सोबत असं वागणार तुम्ही? तुम्ही तुमच्या लाडक्या सुधीरसोबत? सुधीर रामरावांना बोलला. हो, खूप लाडका माझा सुधीर. तुला माहिती आहे, तुझ्या आईला दिवस गेले होते तेव्हा त्या काळात गर्भलिंग चाचणी करून मुलगी होती म्हणून बाळ पाडायला लावले होते मी. आणि एकदा नाही, चांगलं दोनदा. त्यानंतर तिसऱ्यांदा मुलगा आहे हे समजताच किती आनंदी झालो हो मी. कारण मला वंशाचा दिवा पाहिजे होता म्हणून खूप लाड केले तुझे. सगळं कमवलं तुझ्यासाठी. ही मला किती वेळा सांगायची लाडाने बिघडला आहेस तू, पण मी दुर्लक्ष केलं. किती अभिमानाने सांगायचो मला मुलगा झाला आहे. पण आज चार चौघात माझं नाक कापलं तू. माझी कष्टाची कमाई गमावलीस. तरी तुझ्यावर थोडा विश्वास होता माझा, पण परवा तर तू माझा विश्वासघात केलास. मला नीट दिसत नाही याचा फायदा घेतलास. अरे तू बापाची काठी बनायला पाहिजे होतास, पण तू तर माझी आधाराची काठी हिर हिरावून घ्यायला निघालास. तुझ्यासारख्या वंशाच्या दिव्यापेक्षा एखादी पणती बरी. पुरे झालं आता, हे घर सोडून जा आणि परत तुझं तोंड दाखवू नकोस. आईबापाने कधीही मुलांसाठी प्रॉपर्टी कमावून ठेवू नये ही चांगली शिकवण मिळाली मला. असं म्हणून रामराव आणि कांताताई खोलीत निघून गेले. सुधीरला आता मात्र त्याच्या वागण्याचा पश्चाताप होत होता, पण कदाचित आता खूप उशीर झाला होता. आठवडाभराने त्याला आणि प्रियंकाला ते घर सोडून जावं लागलं. त्यानंतर कांताताई आणि रामरावांनी त्यांच्या घराचे दार पुन्हा कधी त्यांच्यासाठी उघडले नाही आणि उर्वरित आयुष्य एकमेकांना आधार देत व्यतीत केलं. मित्रांनो, तुम्हाला ही कथा जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.